तर नमस्कार मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण आज आलेलो आहे मित्राच्या शेतामध्ये. तुम्ही बघू शकता की त्याने बाजरी केलेली आहे आणि झाडा मोगुणीमध्ये जेवरी केलेली आहे. परंतु मित्रांनो, त्याच्या विहिरीला एकही थेंब पाणी नाही आहे. पहिले पाणी होतं, त्याला वाटलं खूप समजा जमन त्याच्यामध्ये होईल, परंतु आमच्या इकडे यंदा दुष्काळ असल्यामुळे परिस्थिती पाण्याची बिकट आहे आणि त्याच्यामुळं त्याला काय करता येईना. आता ही सोडून दिल्यासारखीच आहे जेवरी. बघू शकता चांगली आहे, परंतु पाणी नसल्यामुळे त्याला काही सुचना. शेजारी आसपास शेजाऱ्याकून घ्यायला सुद्धा पाणी नाही. सोलार गिलार मस्त आहे, पण विहिरीला एकही थेंब पाणी नसल्यामुळे आता ते जनावरांच्या हद्दीत जायला तयार असं म्हणता येईल. तुम्ही बघू शकता की 1 ते 1.5 एकर ज्वारी आणि बाजरी पेरलेली आहे. खर्च खूप केलेला, पण असं झालं का एवढा खर्च करून पुरं वाया गेल्यासारखं झालं. आहे आपल्या मोगुनी झाडाच्या मध्ये मित्रांनी लावलेली आहे जेवरी, परंतु बघू शकता तिचं पाण्या वाचून बेहाल होत आहे. तर मित्रांनो, पहिले सुट विहिरीला पाणी होतं, परंतु आमच्या इकडं पाऊस नसल्यामुळे लोकांना वाटलं पाण्यामध्ये जेवरी किंवा बाजरी येऊन जाईन आपल्या एकारभर, परंतु असं झालं की अचानक पाणी विहिरीतून आटून गेलं आणि नंतर हे आमच्या इकडं सध्या दुष्काळाची परिस्थिती आहे. तुम्ही बघू शकता हे झाडं पण अशी आता सुकत आहे, काऊन का याला पाणीच नाही ना, अशी परिस्थिती आहे. ते बघा आपला मित्र फोनवर बोलत आहे, त्यांच्या शेतामध्ये आलेलो होतो. सोलार गिलार मस्त आहे त्याच्याकडं, 5चं सोलार आहे ते, खूप चांगलं आहे, परंतु अशी गंमत झालेली आहे. धन्यवाद.